अशी कशी नापास झालीस तू? अशी कशी नापास झालीस? का धंदे करत होतीस तू? रात्री बारा बारा वाजतला लाईट चालू राहत होता, एक एक वाजतला लाईट चालू राहत होता. मला तर वाटत होता का अभ्यासच करत होतीस. का धंदे करत होतीस तू? तू करत का होतीस मग तेवढ्याल्या रात्रीवरी? मला तर दिसत राहत होता का अकरा अकरा बारा बारा एक एक वाजतला लाईट चालू राहायचा घरचा. मग अहो आई, माझी चुट्टी मस्त दुखत आहे व, सोडवा सोड ना वा. अव निर्मला वहिनी, रागाला नाही येशील तर तुला हिची कहाणी सांगू का मी? सांग रे. अव निर्मला वहिनी, जसा नाही का तुला लाईट चालू दिसत होता ना एक एक वाजतलं, तशाच पद्धतीने थोडीशी लक्ष दिली असतीस तर हिचा मोबाईलही चालू दिसत होता, समजलीस का? अव हे मस्त नाही का चॅटिंग कर माझ्या एका मित्राबर, समजलीस काची चॅटिंग कर रे? अव चॅटिंग नाही व चॅटिंग, मोबाईल वर मस्त मेसेज करत एकामेकाला आणि मस्त बोलत रात्रभर. त्याचाच परिणाम हो पाय, तुला वाट का अभ्यास कर आणि हे नाही का भा- भलतेच धंदे कर, म्हणून हे नापास झाली पाय. हा, एवढी मुजोर झालीस तू, एवढी मुजोर झालीस आतापासून? अहो, आई, आजपासून अशी नाही करावं, पुढच्या वर्षी नव्याण्णव टक्के मारतो. बर, तू नव्याण्णव टक्के मारशील पुढच्या वर्षी, पण चल घरात आता मी तुला शंभर.